काय किंमत सांगितली होती याची?
याची 2500 रुपये.
केवढ्याला घेतलाय मग आता?
1500 रुपयाला.
1500ला. तर मित्रांनो, दादांनी दूध पेता bokad घेतलेला आहे काठीवाडीमध्ये. माल मस्त आहे बघा. ते सुरुवातीला काय किंमत बोलले होते?
2500.
केवढ्याला घेतलं मग?
1500.
1500ला. तर मित्रांनो, 2500 सांगायची होती, 1500ची खरेदी. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो, दादांनी sakri बाजारातून एक bokad खरेदी केलाय. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा मित्रांनो. पूर्ण केस कातरलेत त्याचे. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
व्यापाऱ्यांनी 1000.
1000 रुपये सांगितले होते.
हा, 500ला.
आता केवढ्याला घेतलाय? तर मित्रांनो, 1000 रुपये सांगायचे होते, केवढ्याला?
500ला.
500 रुपयाला खरेदी केलंय त्यांनी. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा, क्वालिटी छान आहे. नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, बकरी ईदला फक्त अजून 2 हप्ते बाकी आहेत आणि हा आजचा लास्ट दुसरा म्हणजे शुक्रवारचा बकरी ईदला इथून 2 हप्ते बाकी आहेत. आजचा जो काही व्हिडिओ बनवतोय मी sakri बाजारातला व्हिडिओ बनवतोय. बकरी ईदसाठी या मार्केटमध्ये खास bokad आले आहेत मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि बोकड्यांची किंमत कव्हर करणार आहोत. तसेच ईदसाठी जो काही माल आहे हा माल कोणत्या रेटला मिळतोय किंवा sakri जे काही मार्केट आहे हे ईदच्या दिवसांमध्ये टाईट असतं की नेहमीप्रमाणेच भाव असतो, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, या ठिकाणी बघा, या 9 बोकडांचा सौदा झालेला आहे. 3150 रुपयाप्रमाणे सौदा झालेला आहे मित्रांनो. 9 पिलांचा bokad आहे सर्व. माल बघा, क्वालिटी बंद माल मित्रांनो, एक नंबर बच्चे दिलेले, सुंदर क्वालिटी आहे. पाहू आपण माल कुठे चालला मित्रांनो. दादांनी खरेदी केलेला आहे हा माल सगळा. 3150 रुपये, 3150 ने खरेदी झालेली आहे. तर मित्रांनो बघा, पिलं खूप सुंदर आहेत. एकदा त्यांची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू आपण. एक नंबर माल घेतला दादांनी, क्वालिटी वन माल आहे. कुठं चाललाय माल सगळा? कुठं चाललाय?
नाशिक. नाशिक.
नाशिकला. नाशिकवरून आले तुम्ही sakriला. बरं, काय भाव सांगितलं होतं सुरुवातीला त्यांनी?
4000.
4000 रुपये कान सांगितला होता. आता काय कानाला माल टाकलाय?
आम्ही टाकलाय 3.5.
3150. तर मित्रांनो, 3150 ने माल टाकलाय बघा. 3.5 सांगताय दादा, पण आपल्या समोर व्यवहार झालाय. 3150 ने माल टाकला टोटल. नाशिकला माल चाललाय. पिल्लं सुंदर आहेत, एक नंबर माल बघा, क्वालिटी छान मित्रांनो, bokad छान घेतले. मित्रांनो, या ठिकाणी या पिलांचा शोधा चालू आहे. लाईव्ह शोधा दाखवतो तुम्हाला. पिल्लं बघा, पिल्लं सुंदर आहेत, क्वालिटी छान आहे मित्रांनो. sakriच्या मार्केटमध्ये नेहमीचे व्यापारी मित्रांनो, त्यांचा माल आहे टोटल. पिल्लं बघा, एक नंबर आहेत. काय भाव सांगितले आहेत, कसं काय मागतायत, टोटल तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल. पिल्लं सुंदर आहेत, दादा ते खरेदी करायला आलेत मित्रांनो. एक नंबर बच्चे काढलेत बघा, निवडून काढलेला आहे माल वाटतं. पिल्लं छान आहे, पाहू आपण कसे देतात.
1000 बच्चे बेटा.
या आई पण बेटा आणले हजार मा.
1000 रुपये पिलू प्रमाणे सौदा मागितलाय, बच्चे मागितले 1000-1000 रुपयाला, दिलेले नाही माल. काय कान सांगितलं त्यांना?
हा.
काय कान सांगितला?
हजार.
नाही, तू काय 3.5 सांगितला.
हा, मी 3.5.
तर मित्रांनो, 3500 रुपये कानाचे सांगायचे आहेत, 1000 रुपये कान मागितलाय. कस काय देणार, काय भाव पडेल?
हा, 3 पर्यंत.
3 प्रमाणे आला पाहिजे. तर मित्रांनो बघा, 3 प्रमाणे आला पाहिजे कमीत कमी. जितो आबा पारदींचा पोरगा या, एक नंबर माल बघा, 2500 प्रमाणे मागितला आहे, पण 3 प्रमाणे इच्छा आहे त्यांना. 1000 रुपये प्रमाणे आपल्या समोर मागितला, पण दिलेला नाही माल. माल मोठा मित्रांनो, 1000 रुपयामध्ये येणार. आणि पिले एक नंबर आहेत, क्वालिटी छान आहे बघा, पिलू सुंदर आहेत.
मागताय तुमच्याशी करून देऊ.
तर मित्रांनो, 2500 प्रमाणे सांगायची मागितला होता एकाने, पण 100-200 वरती वाढले तर देऊन मोकळं होणार दादा. ते पिलं सुंदर आहेत, माल मस्त बघा, क्वालिटी छान आहे. जर एक लॉट खरेदी झाला तर 2500 प्रमाणे देऊन टाकणार आहेत बघा, पण सिंगल सिंगल पीस मागितला तर 3000ची अपेक्षा आहे त्यांना. पिल्लं सुंदर आहेत, माल मोठा आहे, क्वालिटी छान आहे बघा, एक नंबर बच्चे आहेत मित्रांनो. यांचा शोधा चालू आहे, 9500ला जोडी सांगितले, पाहू आपण.
मोठा शकत काय होते आले आणि बोल काय दिशी एक शब्द बोल.
एक नंबर बच्चे आहेत मित्रांनो. मागितलेले नाही मित्रांनो माल. 9500 जोडीचे सांगायचे, कमी जास्त करून देऊन दिला असता त्यांनी. पिल्लं सुंदर आहेत बघा.
कसं आहे किराणा?
7500 रुपये या जोडीचे सांगितले आहेत मित्रांनो, काळा आणि लाल जोडीचे. पाहू आपण केवढ्यावर मागतात,
बोल ना गाडी बोल.
पाहू आपण केवढे मागतात.
नाही भेटेंगे बुवा.
7.5 जोडीचे सांगितले.
तू आज सगळ्याच्या करशी नाही बघ. अरे गाडी मोठा माल लावतो का किती जाणार आहे?
जोडून चांगलं, जोडून चांगलं.
7.5 सांगते आता. काय दिला लेणार किराणा करणार आहे. अहो एकच 5 आहे मागणार ना.
विचारतायत मित्रांनो एकमेकांना कितीपर्यंत घ्यायला पाहिजे असं. 7.5 ला जोडी सांगितली. पिल्लं सुंदर आहेत, क्वालिटी छान आहे बघा, माल मस्त आहे.
अहो एकच 5 आहे मागणार.
एकच बात सांगते, कपडा एकच सांग.
रात्याला कर.
अरे सॉरी, बुक दे, सोड.
6.5 ना?
दे, सोड.
नाही रे भाऊ.
सोड, सोड.
6,500 ला मागितली दोन्ही,
दे, दे, जबानचे दे, बाईंचं बद्दल. दे. सर, सर, दिले.
ए कपडा आहे.
6.5 ला मागितली.
बोल.
नाही नाही रात्याला कर.
अरे सोड, देस का?
नाही नाही, हा
नाही, नाही, जाऊ दे, दे,
किती?
नाही, चालेल. एकच सांग रे.
नाही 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 ना तो.
हा, बोल, पटकन जा आम्हाला. हा, दे, सोड.
नाही हो, रात्याला
दे, लक्षात दे, बोल.
6000, 6000.
पहिले बोलू दे.
मित्रांनो, 6700 ला करून दिला सुद्धा.
हा, पहिले बोलू दे.
एक नंबर बच्चे आहेत, क्वालिटी छान आहे.
काही नाही.
6700 ला दिला,
आता नाही करे.
मी लाव थांबणार नाही.
बाहेर
आम्हाला
6700 ला दिली.
बाहेर काल पहिले.
दादाने सौदा करून दिलाय. एरंडोल परवाचा दादा आहे, माल चांगला घेऊन दिलाय बघा. एकच स्टॉक देऊन दिलेला आहे.
अरे बच्चा एकच पाच आहे ना बच्चे घरी.
हे काम
रात्याला तो इतकं होत केला बरे हमने.
6700 रुपयांना दिलाय त्यांना. मित्रांनो, 6700 ला दिलाय म्हणजे 3350 रुपये कान माल पडला आहे. पिलं का पिलं सुंदर आहेत, एक नंबर जोडी आहे. सुरुवातीला काय भाव सांगितला होता जितू आबांनी?
त्यांनी 8,000 सांगितलं लय तो देवाने.
8000 सांगायचे होते मित्रांनो.
देवाने अर्धे त्या मालिकाला समेत.
केवढ्याला दिला आता? 6000.
700.
तर 6700 ला दिलाय. पिलू सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा, क्वालिटी छान दिली, एक नंबर बच्चे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, बकरीसाठी मोठ्या बोकडाचा सौदा चालू आहे. पिल्लं सुंदर आहे, भाव आपण केवढ्याला देतात.
पावती, अरे पावती पावती बी, अरे पावती बी नका.
झिकझिक चालू आहे थोडी मित्रांनो. bokad मोठा आहे बघा, मोठं पिलू आहे. बकरीसाठी खरेदी चालू आहे मित्रांनो, कुर्बानीसाठी. ती पाट मागतायत मित्रांनो. 4,500 रुपये सांगायची किंमत आहे. 4,200 ला मागितली. पाट आहे, पाट सुंदर आहे. गाभण दिसते मला ती, गाभण दिसते मित्रांनो जाण्याच्या तोलवर. तो आपण केवढ्याला शोधतो. तर मित्रांनो 5,000 ला दिले पिलू. पिलू का पिलू सुंदर होतं. बकरी आहे मित्रांनो, एक नंबर बकरी आहे. व्यापारी येतो, इथून घेऊन जाईल पुढं, कमी जास्त करून विकेल. माल मस्त आहे. केवढ्याला सांगितली होती ती?
ठीक आहे.
हा, केवढ्याला दिली मग आता?
6,000. आता दिली 5.
5,000ला. तर मित्रांनो 6 सांगायचे ते 5,000ला दिले. आणि मोठा bokad आहे बघा, एकदम फ्रेम मध्ये मोठा bokad आहे मित्रांनो.
दादा 16,000.
16,000 रुपये सांगतायत मित्रांनो. तो आपण केवढ्याला मागणी होते, निघून गेले दादा, ते मागितलेले नाही. पिल्लाच्या आणि 16,000 रुपये सांगायची किंमत आहे बघा. bokad आहे मित्रांनो, ईदसाठी वाढवून सांगतायत बघा. ईद आहे ना आता एवढ्या 2 हप्त्यामध्ये, त्यामुळे वाढवून किंमत सांगतायत. पिलू मस्त, एक नंबर माल आहे. जोडीचा शोधा चालू आहे मित्रांनो. पाहू आपण काय किंमत सांगतात, कसा मागतात. पिलं छान आहेत. पाट bokad आहेत का दोघं?
एक पाच एक
एक पाट bokad आहे बघ. मित्रांनो ही पाट ही bokad दिसतोय मला. पिलू छान आहे, माल मस्त आहे. केवढ्याला सांगितलं?
6,000 सांगितले. एक एक 6 8,000 सांगितले.
18,000 जोडी सांगितले.
हो हो.
तर मित्रांनो 18,000 जोडी सांगितलेले. बोकड 10ला सांगितलेला आहे, पाट 8ला सांगितले. पाहू आपण शोधा कसा होतो या ठिकाणी.
3,000.
3,000ला पाट मागितले मित्रांनो.
मोगळे 3,000 मध्ये मागतायत.
bokad तर मित्रांनो bokad 3,000ला मागितला.
हा.
हो आपण आता केवढे शोधवतो. मोठा bokad आहे मित्रांनो, 3,000चा माल नाही या ठिकाणी. पिलू छान आहे. 9,500 रुपये लास्ट सांगितले मित्रांनो. पिलं सुंदर आहे, माल मोठा आहे बघा. पिलं एक नंबर आहे, क्वालिटी छान आहे. मित्रांनो या ठिकाणी बकरीच्या हिशोबात माल आला आहे. जमुनापरीचा bokad आहे मित्रांनो, जमुनापरी मिक्सचर ओरिजिनल नाही. पाट मागे शिंग आहेत, क्वालिटी छान आहे बघा. bokad मोठा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आणली. हो आपण किती दात आहे काय आहे? 8 दाताला पूर्ण माल आहे मित्रांनो. 2 वर्षाच्या पुढचा आहे. 22,000 ला मागून घेतलेला आहे.
कितला मागायचा आहे वजन तर कितला मागायचा आहे तो?
कितलं वजन बरं आहे? कितलं वजन बरं आहे?
अहो 70 किलो ना आसपास मोजेले.
नाही भरणार.
मी मोजेले.
तर मित्रांनो 70 किलो सांगतायत मित्रांनो.
पिलू छान आहे, दात पूर्ण झालेले आहेत, एक नंबर झाला पिलर आहे. त्यांच्याकडून बनलेला नाही bokad, क्वालिटी छान आहे. 70 किलोने उतरणार. 35,000 रुपये मागतायत ते.
चला दादा, तुम्ही ना थोडं शूटिंग बंद करा ते.
35,000 रुपये सांगतायत, 35,000 रुपये सांगतायत ते. फायनल 35,000 सांगतायत. तो आपण केवढ्याला शोधा होतो. माल मस्त आहे मित्रांनो. 35,000 रुपये सांगायची किंमत होती, आता 31,000वर आले ते. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो.
40,000
40,000 सांगतात आता,
यायचे सांगा.
द्यायचे 35,000 द्यायचे फायनल.
फायनल कमी नाही होणार.
35ला फायनल म्हणतोय.
25,000.
35
25 25 कमी नाही होणार का?
किती मागितला?
25 25.
25 पर्यंत मागून घेतला मित्रांनो. 35,000 सांगायचे आहेत, 31ला फायनल येईल बोलले, 25ला मागून घेतलेला आहे. या ठिकाणी बघा बकरीदसाठी मोठा माल आणला आहे. सोजत क्रॉसिंगचा माल आहे, ओरिजिनल नाही मित्रांनो. सोजत क्रॉसिंग मध्ये बघा, प्युअर नाही, गुलाबी आहे, एक नंबर आहे. सोजत गावरानला क्रॉस केलेला आहे, माल चांगला सुंदर आहे, फुल गुलाबी मध्ये दिसतोय बघा. फुल गरम आहे, अंडू bokad आहे हा बघा मित्रांनो, अंडू आहे, शिंग बिंग एक नंबर आहे, क्वालिटी छान आहे, बच्चा एक नंबर आहे. कांदाचे वजन जर पाहायला गेलं तर एक 35-40 किलोच्या 40 किलोच्या आसपासचा माल आहे मित्रांनो. 40 किलो नाही येणार, 35-40 किलोच्या आसपास येऊन जायला पाहिजे. दात आहेत का त्याला? दाती आहे का? दाती bokad आहे मित्रांनो, दोन दाताला bokad आहे, दोन दात आहेत मित्रांनो, दोन दात पूर्ण केले, फुल गुलाबी आहे. काय किंमत सांगितली?
20 25.
25,000 रुपये. केवढी मागणी झालेली आहे?
हा 20 हजार.
केवढी? 20 पर्यंत मागणी झालेली. का अपेक्षा मग?
25ची.
25चीच अपेक्षा आहे. तर मित्रांनो बघा 25,000 रुपये सांगायची किंमत आहे. 20,000 मागितलेला सांगतायत दादा ते, पण 25ची अपेक्षा आहे त्यांना. पिलू सुंदर आहे, माल मोठा बघा, एक नंबर माल आहे, क्वालिटी छान आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी या मेंढ्यांचं सुद्धा चालू आहे. कोकरं छान आहेत मित्रांनो, फक्त एक पावसामुळे खराब झालेले आहेत. माल धुतला एक नंबर चमकेल, पिलं छान आहेत. पाव पण कसा शोधा चालू आहे. या ठिकाणी पार्टी आलेली आहे. माल बघा, माल मस्त आहे. पाव आपण बाबांते कसे मागतात मित्रांनो, क्वालिटी छान आहे, फक्त धुवायची दे रे. लांब चिपटीचा माल आहे, निजामपुरी मेंढे ते.
बकरं आहे का? वान लागतो रे त्याला, भानगड ही.
भाऊ दादा, आता 8 रोजापासून पाणी चालू आहे, ते मला कटणारच येतं ना.
हा तुम्हाला करा एक पैसे.
ताकद भरपूर आहे.
हो, पैसा म्हणजे आपल्याला काय दुकानदार आपलं पाहायला.
ताकद नाही ना, ताकद भरपूर आहे ना.
कसे मागितले?
600.
काय म्हणतायत शेवट?
आम्ही 7.5 ने सांगितलं.
7.5. तर मित्रांनो एक्सेप्शन आहे, माल मागितलेला आहे. 7,500 रुपये सांगायची किंमत आहे. पिलू छान आहे. पाव पण शोधा कसा होतो. माल आलेला आहे त्याच्यामुळे थोडासा माल डाऊन झालेला आहे. पिलं मस्त आहे बघा. पाव पण शोधा कसा होतो यांचा.
600ने मागून निघून गेले मित्रांनो. किलो सुंदर आहेत बघा. 7-7,500ची अपेक्षा आहे त्यांना. शेवट कसा द्यायचा आहे?
देवत ना 7,000 पर्यंत.
कितीपर्यंत?
7,000 पर्यंत.
7,000 पर्यंत यायला पाहिजे भाऊ. मित्रांनो, एक लॉट 7,000 आला तर परवडणार त्यांना. किलो सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा. पावसामुळे थोडासा डाऊन झालेला आहे, पण अंगावर छान आहे, क्वालिटी छान आहे, किलो एक नंबर आहे. मित्रांनो, ईदच्या टप्प्यामध्ये बघा मोठा मेंढा दिलाय, क्वालिटी छान आहे. केवढ्याला दिला होतो?
13,000च्या.
13,000ला दिला मित्रांनो. ईदच्या टप्प्यात दिलाय बघा. किलो सुंदर होतो, माल मस्त आहे बघा. 13,000ची खरेदी, एक नंबर बच्चा आहे. मित्रांनो बघा या ठिकाणी या कोकरांचा सौदा चालू आहे. पिल्लं छान आहेत, माल मस्त आहे मित्रांनो. फार्मिंगला एक माल आहे बघा, पाण्याला आहे, क्वालिटी सुंदर आहे, माल एक नंबर आहे बघा. कसा सांगितलं होता?
5.5.
कसा मागितलाय?
5 मागले.
तर मित्रांनो 5,500 रुपये सांगतायत ते. 5,000 आणि मागणी झाली सांगतायत. पिल्लू सुंदर आहे, एक ठोक माल आहे. का अपेक्षा आहे शेवट?
5.5ची.
5.5 पर्यंत जायला पाहिजे बा, थोडंफार कमी जास्त करून घेणार.
हो हो हो.
5.25 पर्यंत आला तर. तर मित्रांनो बघा 5ने मागितलं आहे, 5ने पुरवणार नाही त्यांना. 5.5 सांगायचे, पण एक थोडंफार आलं म्हणजे मागे पुढे करून घेणार आहेत. 5.25च्या पुढे झालं तर सोडून मोकळून होणार आहेत. पिल्लं सुंदर आहेत, माल मोठा बघा, एक नंबर माल मित्रांनो, क्वालिटी छान आहे. मित्रांनो या ठिकाणी चराईमधले bokad आलेत बघा. 4 bokad आहेत मित्रांनो, 3-3 महिन्याचे वाटतायत मला मोजून. पिल्लं सुंदर आहेत हे बघा. हा एक बसलेला एक नंबर क्वालिटी मध्ये बच्चा आहे. माल मोठा मित्रांनो, चराईमध्ये ना लवकर वाढ होते. हे बोकडांचे काही सांगितले?
5,500.
5,500 रुपये कानाने.
हा,
कसा मागितलाय?
5,200 मागे.
का अपेक्षा आहे तुम्हाला?
हा, 5.5ची.
का अपेक्षा आहे? 5.5चीच अपेक्षा आहे बुवा. तर मित्रांनो चराईमधला माल किती महिन्याचा माल असेल?
हा,
किती महिन्याचे असतील हे? येतील का 3-3 4-4 महिन्याचे येतील
नाही, दोन दोन अडीच अडीच महिन्याची.
फक्त?
हा.
तर मित्रांनो बघा फक्त 2-2 2.5-2.5 महिन्याचे सांगतायत दादा ते. माल बघा, माल मोठा मित्रांनो. चराईमध्ये कसं आहे, माल लवकर वाढून जातो. क्वालिटी छान आहे मित्रांनो, एक नंबर बच्चे कोरडेबल आहे बघा. माल सुद्धा वाढायला खूप वाढेल मित्रांनो. काठीवाडी बच्चे येत नाही, काठीवाडी बच्चे मित्रांनो. क्वालिटी सुंदर आहे, लांब चालणी माल आहे बघा, माल मस्त. या ठिकाणी बघा या मेंढ्याचा सुद्धा चालू आहे. आपण कसा देतात काय देतात. क्वालिटी छान आहे मित्रांनो. पाव पण कसा मागतात दादा ते. क्वालिटी छान आहे मित्रांनो बघा. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे, एक नंबर बच्चा आहे. कसं सांगितलं त्यांना?
हा काय 12,000.
त्यांना काय सांगितले? काय मागितले?
8,000.
केवढे द्यायचे मग?
आले 10 10.5 पावत.
10 10.5 पर्यंत पुरवठे बुवा.
11.
तर मित्रांनो बघा 12,000 सांगायचे, 8,000ला मागणी झालेली आहे. 10.5 11,000च्या आसपास आले तर त्यांना पुरवणार आहे. पिलू सुंदर आहे, लांब शेपटीचा माल आहे बघा. निजामपुरी वाटतं ना? निजामपुरी ना, निजामपुरी मेंढा आहे मित्रांनो. क्वालिटी सुंदर आहे, माल मोठा आहे बघा, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा वांज शेळी आलेली आहे. कुर्बानीसाठी चालतात मित्रांनो वांज शेळ्या बघा. माल मोठा आहे, कारण की आता कसं आहे बकरी ईद आहे ना एवढ्या 2 हप्त्यात, तर कुर्बानीसाठी विकायला दादाने आणलेले माल मस्त आहे बघा. वांज आहे. काय किंमत सांगितली होती?
यांची 16.5.
कितीला मागणी झाली?
हे 13 याला मागू राहिले.
केवढी अपेक्षा आहे मग? केवढी अपेक्षा, कितीपर्यंत सोडायची?
14 पर्यंत.
14 पर्यंत. तर मित्रांनो बघा 16,500 रुपये सांगायचे, 12 ते 13 हजारच्या दरम्यान मागणी झाली, पण दादाला 14 साडे 14ची अपेक्षा आहे. वान शेळी मित्रांनो कुर्बानीसाठी विक्रीला आलाय. माल मस्त आहे बघा, पिलू छान आणलं. किती दाताला आहे?
पुरी सहा सहा त्याला.
6 दाताला आहे. तर मित्रांनो 6 दाताला शेळी, पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. मित्रांनो या ठिकाणी या कोकरांचा शोधा चालू आहे. दादांते निघून गेलेले. पिलू छान आहे मित्रांनो, माल मस्त आहे बघा. एक लॉट माल मागणी झालेली होती. पाव पण केवढ्याला मागतात दादा ते? काय कानात सांगितलं होतं त्यांना?
5.5.
तेवढे केवढ्याने मागितलं त्यांनी मग?
त्यांनी 53.
5300 ने. केवढे बोलले होते तुम्ही शेवट मग?
आम्ही 5.5.
5.5. 200 साठी व्यवहार तुटलाय बा.
हा.
तर मित्रांनो बघा 200 साठी व्यवहार तुटलाय. 5300 ने माल मागितला होता, 5.5 ते फायनल बोलले होते. 6,000 रुपये सांगायची किंमत होती. 5.5 पर्यंत त्यांना पुरवणार होता, पण समोरच्या व्यक्तीने 5300 ला मागून निघून गेलाय. फुलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा, मोठा माल मित्रांनो, क्वालिटी छान आहे, एक नंबर बचत बघा. फार्मिंग साठी माल सुंदर आहे, पाण्याला एक माल मित्रांनो, एकाच्या पण नाकाला सर्दी नाही. हे बघा दुधावरचे बच्चे वाटतात टोटल मला. चारा खाते दुधावरचे, एक नंबर माल वाढलाय बघा. या ठिकाणी या कुकरांचा शोधा चालू आहे मित्रांनो, तिघांचा. पाव पण केवढे देतात, माल मोठा आहे, पिलू सुंदर आहे बघा, एक नंबर बच्चे आहेत मित्रांनो दिसायला. दादा ते मागतायत, पाव पण केवढ्यापर्यंत शोधा होतो.
माकडे कॅमेरा करते.
माल मस्त आहे मित्रांनो.
10,000 सांगा, 4.5 4 मागणार नाही, 10,000 सांगा, तो 5-5 हजार घ्या, तुम्ही सांगून द्या त्याला.
तर मित्रांनो 10,000ला जोडी सांगता येते आणि 4,500 प्रमाणे मागणी झालेली आहे. पिलू सुंदर आहेत, पाव पण केवढ्याला शोध होतो या ठिकाणी. तर मित्रांनो जोडी छान आहे, पिल्लं सुंदर आहेत बघा. केवढ्याला जोडी बोलले होते त्यांना?
10,000.
10,000ला हे दोघांना. आणि केवढ्याला मागितले त्यांनी?
4.5ला.
6.5. तर मित्रांनो बघा 3.5 म्हणजे 3200 रुपये कान माल मागतायत ते. 10,000 जोडीचे सांगायचे होते. किती 8 पर्यंत सोडून दिले असते का त्यांना?
हा, 10 पर्यंत.
10ची जाडी आहे.
हा.
तर मित्रांनो 10ची जाडी आहे, पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा, क्वालिटी छान आहे. मित्रांनो या मोठ्या शेळीचा व्यवहार चालू आहे. 9,000ला मागितलेले, पिल्लू सुंदर आहे.
11ला मागावून गेल्या दोन्ही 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 11ला गिरा 22,000 दोन्ही.
22,000ला जोडी सांगता येते.
11,000ची एकच आहे. काय भाऊ? आता 20 नाही 22 नाही मागावून गेल्या दोन्ही.
17.5ला जोडी मागितली, 18,000ला जोडी मागून घेतलेली. किती सांगितले फायनल त्यांना?
पहिले 22ला मागितला होत्या, हे रिटर्न मागताय.
हा,
अरे 22ला पहिले मागून 11 11 दोन्ही मागल्या.
22 पर्यंत अपेक्षा आहे आता तुमची.
हा, 11 नाही, 25 पर्यंत आली आपली, 25ला दोन्ही जायला पाहिजे बुवा.
तर मित्रांनो 18,000ला जायला पाहिजे बुवा.
12.5 12,000 पण जायला पाहिजे.
तर मित्रांनो 12.5 प्रमाणे जायला पाहिजे, पण 9,000 10,000 प्रमाणे मागणी होते. पिल्लं सुंदर आहेत, माल मोठा आहे बघा, एक नंबर माल मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी बघा या पिल्लाचा शोधा चालू आहे, माल मस्त आहे मित्रांनो, bokad आहे. पाहू आपण केवढे पैसे देतात, क्वालिटी छान आहे.
एक नंबर बच्चा मित्रांनो. जोडीचा सौदा चालू आहे या ठिकाणी. पिलू सुंदर आहे बघा. केवढ्याला घेतली जोडी? जोडी केवढ्याला?
14.
केवढे बोलले होते सुरुवातीला? सुरुवातीला काय बोलले होते ते किंमत?
तो भाव 18,000.
तर मित्रांनो 18,000 रुपये सांगायचे होते, दादांनी 14,000 जोडी घेतली, 7,000 रुपये कान माल पडला. पिल्लू सुंदर आहे बघा, माल मस्त मित्रांनो, एक नंबर माल आहे. बाबांनी गावरान क्रॉस सोजतला bokad आणला मित्रांनो. पिल्लू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. पाव पण कसा शोध होतो या ठिकाणी. पिल्लू छान आहे मित्रांनो. केवढ्याला बोलले त्याला?
15,000, 11,500 माग राहणार.
11.5ला मागताय. केवढ्या सोडायचा आहे?
हा, 15. मी 14.5ला कोण दुसरा.
तर मित्रांनो बघा 15,000 रुपये सांगायचे, 11.5ला मागणी झालेली आहे, पण 11.5ला पुरवून आणि थोडं कमी जास्त करून देऊन देणार आहे. गावरानला सोजत bokad क्रॉस केला आणि त्याचं हे प्रोडक्शन निघालंय. पिल्लू छान आहे, माल मस्त आहे बघा, एक नंबर माल आहे मित्रांनो. बघा खाटी शेळी आणली, 9,000 रुपये सांगायची किंमत आहे. पिल्लू छान आहे मित्रांनो. पोहा पण कशी मागणी होते,
9.5.
6,500ला मागितले. मग 6.5,
कितना लिशात मग? कितना लिशात?
9,000.
7,000 लिहिले. 7,000 काय कम मागाले मग?
7,000 करून दिले.
7.5ला मागवून दिली.
बच्चे बी आहेत.
खाटी शेळी आहे मित्रांनो. खाटी आहे ना बाबा? खाटी आहे ना? गाभण आहे बॉसा बंबाची खाली आहे ना, खालीच म्हणता येईल ना तिला. हा, तर मित्रांनो 7.5ला 7,000ला मागून घेतलेली.
खाली गाभण राहते
पिलू सुंदर आहे,
गाभण कधी राहिले
तोलवर नाही मित्रांनो, ती खाली शेळी म्हणून आहे.
तो तर चेहरा
9,000 रुपये सांगतायत बाबां ते.
दौलत नाही कमायले होते मग ते 200ला चोर राहतात.
कोण कमाईती सांगेल?
7,000 सांगत नाही मग.
7,000.
शेवट कस
9,000 सांगलं कमीत कमी.
काय किती द्यायची एकच सांगा.
9,000 सांगितले, 7,000ला मागून घेतले.
8,000ला दिली. 8,000.
8,000ची अपेक्षा आहे मित्रांनो बाबाला.
हा,
पिलू सुंदर आहे, 8,000ची अपेक्षा आहे. 9,000 सांगायची होती, 700ला मागितले.
100 वर लिहिले बाबा. हा मग काय?
शेवट 8,000.
हा
शेवट 8,000 सांग.
शेवट 8,000 सांगितले.
कमी नाही का?
7100ला मागणी झालेली आहे. 700ला मागून गेला मित्रांनो, दिली नाही. 8 पर्यंत सोडणार का बाबा?
हा हा.
8 पर्यंत सोडणार का मग? तर 8च्या अपेक्षा मित्रांनो. पिल्ल सुंदर आहे, माल मस्त बघा, क्वालिटी छान मित्रांनो.
2300 2300 करा त्या तुमचा जितला आहेत ना तितला मी बटा दिली रोख पैसा ले मापाचे जागावरती आलो, जागावरती आलो नको, जागावरती आलो नको.
मित्रांनो या ठिकाणी सर लाट व्यवहार चालू आहे. पाहू आपण कसा होतो. माल मस्त आणलेला आहे.
जरा पद्धत प्रमाणे मागा ना.
2500 प्रमाणे 2600 प्रमाणे.
2500 प्रमाणे मागितलंय.
चल नाही कसा
सांगा तुला 5,000 तू व्यवस्थित मागिले.
5,000 रुपये कानाचे सांगायचे मित्रांनो.
5,000 प्रमाणे सांगायचे. कसे मागितले?
2500.
टोटल लॉट सरलाट की कसे द्यायचे तुम्हाला शेवट?
हा. हा, हो ना, 3.5 पावती द्यायची.
3.5 पर्यंत अपेक्षा आहे. तर मित्रांनो बघा, 2500 प्रमाणे मागणी झालेली आहे, 3.5ची अपेक्षा आहे. पिल्लं सुंदर आहेत मित्रांनो, माल मस्त आहे.
नाही.
एक लॉट पिल्लू आहेत मित्रांनो, माल मस्त बघा, क्वालिटी सुंदर आहे, एक नंबर बच्चे. मित्रांनो 12,000 रुपये सांगतायत जोडीचे, म्हणजे 12ला मागून गेले सांगतायत. 11.5ला तो भाऊ मागून गेला असं म्हणतायत, पण आता 11ला मागतोय तो. भाऊ आपण कितीला सोडतो. माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे, जोडी आहे.
मुंह से नहीं बोलता मैं.
11.5ला मागितले त्यांनी,
11.5.
12,000 सांगतायत, आता 11ला मागतायत ते, आता
12,000.
12 मागताय, मी 11 मागतोय.
11ला मागतायत. तर मित्रांनो 11ला परत मागतायत, 12,000ला सांगायचे होते, 11.5ला मागितला होता.
आता बाजार दिवस झाला भाऊ, माल लई आहे, बाजार दिवस होऊन गेला. हे ना.
माल मस्त आहे, 11,000ला मागून घेतला होता. आणि पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो बघा 12 सांगायचे होते, 11.5ला जोडी सोडलेले, माल मस्त आहे, क्वालिटी सुंदर, एक नंबर माल आहे बघा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा दादांनी पाळण्यासाठी एक जोडी घेतलेली आहे, कोकरं आहे मित्रांनो, माल मस्त आहे. 2 महिन्याच्या आसपासचे पिलं दिसतात मित्रांनो, चराईमधला माल आहे, लांब शेपटीचा म्हणजे निजामपुरी जातीचा हा माल आहे मित्रांनो, माल मस्त आहे. जोडी केवढ्याला सांगितली होती सुरुवातीला त्यांनी?
जोडी 6 8,000.
8ला बोलले होते, आता केवढ्याला घेतली जोडी?
7,300.
7,000ला, म्हणजे 3,500 रुपये कान माल पडलाय का. मित्रांनो बघा 4,000 रुपये कान माल सांगायचा होता, 3,500 रुपये कान माल खरेदी केलाय बघा. फार्मिंगसाठी पाळण्याला एक माल आहे, एक नंबर बच्चेत मित्रांनो, क्वालिटी छान घेतलेली या ठिकाणी. त्यानंतर मित्रांनो बघा दादांनी या ठिकाणी जवळजवळ 5 कोकरं खरेदी केलेत, पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. हा सुद्धा पाळण्यासाठी माल चालला मित्रांनो, मोठा माल आहे. कुठे चाललाय, कोणत्या गावाला चाललाय?
गोराने. गोराने.
गोरानं, आपलं सटाणा जवळचं गोराणं, बरोबर. तर गोराण्याला माल चाललाय मित्रांनो, एक नंबर माल आहे. यांची कशी किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
एकाचे 4.5.
4,500 रुपये सांगायचे होते, कसे घेतलेत मग?
3.5 प्रमाणे.
3.5 ने. तर मित्रांनो बघा 4,500 रुपये मेंढपाळाने सांगितले होते, 3,500 रुपये नगाने माल घेतलाय. पिलू सुंदर आहेत बघा मित्रांनो, गोराण्याला माल चाललाय, पायाला माल चाललाय, एक नंबर माल आहे, पिलू छान आहेत बघा. तर मित्रांनो दादांनी sakri बाजारातून bokad खरेदी केलाय, माल सुंदर आहे. केवढ्याला सांगितलं होता त्यांनी व्यापाऱ्याने? केवढ्याला बोललो होते किंमत?
हे 3,000 3.5 4 पर्यंत माग राहिलं.
केवढ्याला घेतलाय मग?
घेतलं नाही दादा, परत घेऊन चाललं.
केवढ्याला सांगितलं होतं तुम्ही?
आम्ही 6,000.
6,000 सांगितलं होतं. तर मित्रांनो 6,000 सांगायची होती, 3,500 मागणी झाली होती, दिलेली नाही. काय इच्छा होती शेवट केवढ्यापर्यंत जायला होता?
5,600 700.
5 पर्यंत जायला होता, 5.5 पर्यंत. तर 5 पर्यंत अपेक्षा होती, वापस घेऊन चाललेत बघा. माल सुंदर आहे मित्रांनो. तर दादांनी sakri बाजारातून पाट घेतले, माल मस्त आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती याची?
अहो 2500 रुपया.
केवढ्याला घेतले मग आता?
3 आहे 2000.
2,000. तर मित्रांनो 2500 सांगायची होती, 2,000 खरेदी केली. पिल्लू सुंदर आहे बघा मित्रांनो, माल मस्त आहे, एक नंबर क्वालिटी.
तर मित्रांनो, दादांनी कुर्बानीसाठी शिरोईमध्ये माल घेतला बघा. पिलू सुंदर आहे, एक नंबर माल आहे मित्रांनो. भरलेला आहे बघा, पूर्ण bokad भरलेला आहे. अंडू आहे मित्रांनो. अजून किती दात आहे? दात दाखवा ना त्याचे. एक नंबर माल आहे मित्रांनो, 4 दाताला पिलू आहे. क्वालिटी बघा, क्वालिटी सुंदर आहे, एक नंबर माल आहे. सुरुवातीला काय किंमत सांगितली होती त्यांनी?
याची 30,000 सांगत होते दादा.
केवढ्याला घेतला मग?
आम्ही 20 ला घेतला याला.
20,000ला. तर मित्रांनो बघा, 30,000 रुपये बोकडाचे सांगायचे होते, 20,000ला माल घेतलाय. फुल फ्रेम मध्ये माल आहे, फुल गरम आहे, पोर्टेबल मित्रांनो. 20 मध्ये सुद्धा कुर्बानीसाठी माल चाललाय बघा, माल एक नंबर आहे. तर मित्रांनो, दादांनी एक पाट घेतलेली, पाट आहे ना, पाट घेतलेली. पिलू सुंदर आहे, गावरान जातीत माल आहे, गावरान काठीवाडी. खाली सोडा ना. पिलू बघा, मोठं पिलू मित्रांनो, माल मस्त आहे. काय किंमत सांगितली होती सुरुवातीला?
सुरुवातीला 3500 रुपये, आता 2400 रुपयाला.
केवढ्याला घेतली मग आता? 2400ला. तर मित्रांनो, 3500 रुपये सांगायची किंमत होती, 2400 रुपयाची खरेदी. पिलू सुंदर आहे, माल मोठा आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो, दादांनी sakri बाजारातून एक पिलू घेतलेले, पिलू सुंदर आहे, गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो, पाळण्यासाठी चाललाय. काय किंमत सांगितली होती याची?
याची 2500 रुपये, 1500 रुपयाला.
केवढ्याला घेतलाय मग आता? 1500ला. तर मित्रांनो, व्यापाऱ्यांनी 2500 रुपये किंमत सांगितली होती, दादांनी 1500 रुपयाला खरेदी केलंय. पिल्लू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो, दादांनी या ठिकाणी बघा दोन पाठा घेतलेल्या आहेत, फार्मिंग साठी माल चाललाय पाळायला, एक नंबर माल मित्रांनो. प्युअर गावरान जाती ते 3-3.5 महिन्याच्या आसपासची पिल आहेत. काय किंमत सांगितली होती जोडीची?
5000.
जोडी 5000ला सांगितली होती.
हा,
केवढ्याला घेतली मग आता?
ते एक 3000 मा, ते एक 2500 मा.
एक 3000ला आणि एक 2500ला घेतलेलं आहे. तर मित्रांनो बघा, हे 3000ला खरेदी केलेलं आहे आणि हे bokad 2500ला खरेदी केलेलं आहे. माल मस्त आहे मित्रांनो, 5000ला जोडी परवडेबल आहे, एक नंबर माल आहे बघा, पिलू सुंदर आहे. तर मित्रांनो, दादांनी बघा जोडी खरेदी केली, पिलू सुंदर आहे, गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. जोडीचे काय किंमत सांगितली होती त्यांनी?
4000.
केवढ्याला घेतली मग आता?
म्हणजे हे 4000लाच घेतले, म्हणजे त्यांनी 6000 सांगितले होते.
6000 सांगितले होते, 4000ला तुम्ही घेतली.
हा, हो.
तर मित्रांनो, जोडी 6000ला म्हणजे 3000 रुपये कान माल सांगितला होता. दादांनी 4000 रुपयाला जोडी घेतली म्हणजे 2000 रुपये कान या ठिकाणी त्यांना माल पडलाय. माल सुंदर बघा, क्वालिटी छान मित्रांनो, पिलू एक नंबर आहे. तर मित्रांनो, दादांनी दूध पेता bokad घेतलेला आहे काठीवाडीमध्ये, माल मस्त आहे बघा. ते सुरुवातीला काय किंमत बोलले होते?
2500, 1500.
केवढ्याला घेतलं मग? 1500ला. तर मित्रांनो, 2500 सांगायची होती, 1500ची खरेदी. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो, दादांनी sakri बाजारातून एक bokad खरेदी केलाय, पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा मित्रांनो. पूर्ण केस कातरलेत त्याचे. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
व्यापाऱ्यांनी 1000.
1000 रुपये सांगितले होते.
हा, 500ला,
आता केवढ्याला घेतलंय? तर मित्रांनो, 1000 रुपये सांगायचे होते, केवढ्याला?
500ला.
500 रुपयाला खरेदी केलंय त्यांनी. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा, क्वालिटी छान आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri बाजाराला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. कुर्बानीसाठी पण बराच माल या मार्केटला आज आलेला होता मित्रांनो. इथून 2 हफ्ते पुढे ईद आहे. गर्दी बघा, खूप गर्दी झालेली आहे sakri मार्केटला, प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे. लांब लांबपर्यंत फक्त माणसं माणसं दिसतात बघा. तर आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokadwala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.